Lord has been teaching us beautifully from the different characters.
आणि जसं देव आम्हाला वेगवेगळ्या अ, व्यक्तिमत्वांमधून, व्यक्तिरेखांमधून तो शिकवत आहे.
And now God has brought us into the character that is uh, Elijah.
आणि आता देव आपल्याला एल- एलियाच्या अ, अ, व्यक्तिरेखेमध्ये आपल्याला घेऊन आलेला आहे.
Previously we have seen and already we have started to uh, study on his life character.
आणि आधी आम्ही शिकलेलो आहे आणि आम्ही त्या अ, त्याच्या व्यक्ती जीवन अ, जीवनाच्या जीवन ह्याच्या चरित्रावरून आधीच आम्ही शिकलेले आहोत.
We saw his weaknesses and strengths.
आणि आम्ही त्याच्या अ, अ, जी अ, सशक्त बाजू आहे आणि जी अशक्त बाजू आहे, आम्ही दोन्हीचा अभ्यास केलेला आहे.
God really uh, inspired us and encouraged us through his word.
आणि त्या वचनाच्या द्वारे देवानं खरोखर आपल्याला खूप उत्साहित आणि प्रोत्साहित असं केलेलं आहे.
He was like one of us.
तोही आपणासारखाच, आपल्यासारख्या स्वभावाचाच एक मनुष्य होता.
Everyone has got weaknesses and strength.
आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक अशक्तपणा आणि सशक्तपणा दोन्ही बाजू असतात आपल्या जीवनामध्ये.
Dear people of God,
माझ्या प्रियानो,
many of us and most of the time, we look at ourselves or others' weaknesses.
आणि मग बऱ्याच वेळेला आपण पुष्कळ जण, आपण सर्वजण आम्ही अ, इतरांच्या जीवनामध्ये जे कमतरता आहेत त्या आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतो, त्या आम्ही बघतो.
Or, or even, even in our lives also, we most of the time look at the weaknesses and get discouraged.
आणि मग आमच्या जीवनामध्ये सुद्धा आम्ही तेच करतो. आमच्या स्वतःच्या जे कमतरता आहे त्याकडे बघतो आणि मग आम्ही नाराज होतो.
There was one man.
आणि एक मनुष्य होता.
In every area of his life, many in his life, he saw failure, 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 failure.
आणि तो त्याच्या जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथं कुठं तो बघायचा, त्याच्या जीवनामध्ये त्याला अपयश, अपयश आणि अपयशच दिसून यायचं.
And he thought to finish off his life.
आणि मग त्यांना असा विचार केला की काय ना, सगळीकडे अपयश अपयश, तर आपण आपलं जीवनच संपवून टाकावं.
So under the depression, he went and sat under the tree.
आणि मग त्या निरा नैराश्यमध्ये तो गेला आणि एका झाडाखाली तो बसला.
But while he was sitting and thinking of, then he thought at least, let me, let me write it down, what all I, I have done in my life and what are the failures in my life.
आणि मग त्याने विचार केला की मी माझ्या जीवनामध्ये काय काय केलेलं आहे आणि काय काय अपयश माझ्या जीवनामध्ये आहे ते मला लिहून तरी घेऊ द्या.
So he started writing down all his weaknesses.
आणि मग त्याच्या सर्व अशक्तपणा, सर्व कमतरता तो लिहायला लागला.
So while writing down one, one thing, one more thing he remembered that other side of his life was, uh, the, the strength was, good thing was, he started understanding.
आणि मग जसं तो त्या कमतरता लिहायला लागला आणि तसं त्याच्या जीवनामधल्या ज्या चांगल्या गोष्टी होत्या त्या त्याला समजायला लागल्या.
One thing he understood was that he was a good cook.
आणि एक गोष्ट त्याला लक्षात आली की तो खूप चांगला स्वयंपाक करणारा होता.
No doubt he had a lot of weaknesses, lot of failures in his life.
आणि त्यामध्ये शंका नव्हती की पुष्कळशा अपयश त्याच्या जीवनामध्ये होतं.
Then finally he decided, he thought, let me give one more try in my life.
आणि मग शेवटी त्यानं असा विचार केला की आणखीन एक मी मला स्वतःला एक संधी देऊन बघतो.
He thought, since I'm a good cook, why not to try preparing some food and start something and try the last chance I'll give myself.
आणि मग तो म्हटला की मी एक चांगला स्वयंपाकी आहे, मी चांगला स्वयंपाक करू शकतो, चविष्ट जेवण बनवू शकतो, तर का मी त्या व्यवसायामध्ये पडू नये आणि एक शेवटचं संधी मी स्वतःला का देऊ नये, हा त्याने विचार केला.
So he decided to not to finish up his life. He went back and started preparing something, something what he could prepare.
आणि मग तो त्याने विचार केला की नाही, मी माझं जीवन संपवणार नाही. तो परत गेला आणि पुन्हा जे काही त्याला चांगले चांगले पदार्थ येत होते ते त्यानं बनवायला सुरुवात केली.
So started preparing little, little things and then he started selling it out.
आणि मग छोटे छोटे थोडं थोडं ते बनवायला लागलं आणि ते तो विकायला लागला
Oh, people like that.
आणि लोकांना ते आवडायला लागलं आणि लोक त्याचं कौतुक करायला लागले आणि मग त्याची मागणी वाढायला लागली.
People started appreciating that. So demand increased. So he understood that he, no doubt he had a lot of failures in his life. But the good thing he had in his life was uh, to cook.
आणि मग त्याला हे समजून आलं की अपयश भरपूर त्याच्या जीवनामध्ये होतं, पण चांगली गोष्ट ते म्हणजे होतं की त्याला चांगला स्वयंपाक येत होता.
So he continued that and he prospered.
आणि मग ते त्याने चालू ठेवलं व्यवस्थितपणे आणि त्याची भरभराट झाली.
And uh, it is none other than who is that, you know, all over the world we know, it's a well known, that is McDonald's.
आणि मग तो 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 व्यक्ती जो आहे दुसरा तिसरा कोणी नाही, सर्व जगामध्ये प्रसिद्ध असलेला, आपल्या सर्वांना माहिती असलेला आणि सर्वांना ते पदार्थ आवडणारे असे जे आहेत ते मॅकडॉनल्ड्सचे पदार्थ.
Many love to visit that place, isn't it?
आणि पुष्कळांना तिथं जाऊन आवडतं खायला.
So what I'm trying to say, no doubt we all have weaknesses.
आणि मग मी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे की ह्यामध्ये शंका नाही की आमच्या प्रत्येकामध्ये काही ना काही कमतरता आहे.
Before coming to Christ, I could see in my life was only failures, many zeros.
आणि पूर्वी ते प्रभूकडे येण्याच्या आधी मी माझ्या जीवनाकडे ज्यावेळेस बघत होतो त्यावेळेस पुष्कळशे शून्य कम अपयश माझ्या जीवनामध्ये दिसत होतं मला.
I had no hope at all.
आणि मला अजिबात आशा नव्हती
And I also wanted to finish my life.
आणि मला सुद्धा माझ्या जीवनाला संपवायची इच्छा होती.
But Jesus came into my life
पण येशू माझ्या जीवनामध्ये आला
and he gave me meaning for my many zeros.
आणि मग त्यांना माझ्या त्या प्रत्येक शून्याला एक अर्थ मिळवून दिला.
Now I got values for that zero because of that one, that is Jesus Christ.
आणि मग आज ते जेवढे शून्य होते त्या प्रत्येक शून्याला आज माझ्या जीवनामध्ये किंमत आहे, कारण तो एकटा त्या शून्याबरोबर उभा आहे.
Dear people of God, when we study at the character of Elijah,
आणि माझ्या प्रियानो, आणि ज्यावेळेस आम्ही एलियाच्या जीवनामधून आम्ही शिकतो
uh, we see that
आणि आम्ही हे पाहतो
we don't read, get to read much of his background.
आणि मग आम्हाला त्याच्या पार्श्वभूमीबद्दल फारसं काही वाचायला शिकायला मिळत नाहीये
No family background is mentioned.
आणि कुठलं पारिवारिक हे संबंध तिथं दिलेले नाहीयेत.
We don't know about his past, like, you know, where he was. Of course, little bit given about his, from where he is, and uh, but no uh, details of father, mother, wife, whether he had children. No idea at all.
आणि मग थोडं बहुत तिथं सांगितलेलं आहे की तो कुठून होता, पण त्याच्या परिवारामध्ये आई, वडील, बहीण, भाऊ किंवा लेकरं किती, काही कशाचीच माहिती दिलेली नाहीये.
But suddenly we see in the seventeenth chapter of Elijah, and then we read about his story, that how and everything.
आणि मग अचानक सात आणि आठ अध्यायामध्ये आम्ही बघतो एलियाला आणि त्याच्या गोष्टी आम्ही तिथं बघतो आणि कसं काय काय घडलं ते आम्हाला पाहायला मिळतं.
He is a, he's from the tribe of Benjamin, and uh, uh, Elijah was a Tishbite. That is what we see from Gilead.
आणि मग तो बेन्यामी वंशातला होता आणि तिश्बा इथल्या ठिकाणचा प्रदेशातला तो होता.
That's what we read only about him.
आणि तेवढीच काही ती त्याची माहिती आम्हाला इथं दिलेली आहे
Not much information is being given.
आणि मग जास्तीची काही माहिती त्यामध्ये आम्हाला दिलेली नाहीये.
But what we studied, his name, meaning of that, that from that we can understand but that the parents, they were strong in the faith.
आणि मग ज्या नाव, त्याचं नाव, त्या नावाचा अर्थ ज्यावेळेस आम्ही बघतो आणि थोडंसं त्याच्याबद्दल बघतो त्यावेळेस आम्हाला एक गोष्ट मात्र लक्षात येते की त्याचे जे आई वडील होते ते नक्कीच विश्वासामध्ये मजबूत असे होते.
When they mention his name, Elijah means Eliyahu, that is Yahweh is my God.
आणि मग ज्यावेळेस त्याचं नाव त्यांनी एलिया ठेवलं त्याचा अर्थ एलियाहू म्हणजे याहवे हा माझा देव आहे.
Or in uh, Greek, if you see, that is Elias, that is the Lord is my God.
आणि मग ग्रीकमध्ये जर एलिया होते त्याचा अर्थ की देव हा माझा परमेश्वर आहे, प्रभू आहे.
Elias. So by this, when they named, you know, they chose a beautiful name.
आणि त्यांनी सुंदर असं नाव आपल्या लेकरासाठी ठेवलेलं आहे.
By, if you look to, like, you know, study the names of the different characters, you know, we understand, you know, for when they, like, you know, they were in the situation, according to that, they have named their children's names.
आणि मग ज्यावेळेस आम्ही वेगवेगळ्या नावांचा अर्थ आम्ही शोधतो, बघतो, तर आम्ही त्या परिस्थितीमध्ये त्या विश्वासानुसार त्यांनी आपल्या लेकरांची नावं ठेवलेली आहेत हे आपल्या लक्षात येतं.
So one thing what we can understand from, though much, not much information is given in the scripture about his life,
आणि एक गोष्ट जी आम्हाला लक्षात येते, जरी आम्हाला बरीचशीच माहिती त्याच्या जीवनाबद्दल जरी दिली नसली,
and the scripture says
आणि जसं वचन आम्हाला सांगतं
that he was like one of us.
आणि जसं तो देखील एक आमच्या सारखाच एक मनुष्य होता.
So, if God can choose such a person
आणि जर देव अशा लोकांची निवड करू शकतो
who had weaknesses,
ज्याच्यामध्ये कमतरता आहे
who had strengths,
आणि त्याच्यामध्ये सशक्तपणा पण आहे, जमेची बाजूही आहे.
many times we, when we look at our life, we do observe and see most of our negative part of it.
आणि ज्यावेळेस बऱ्याच वेळेला आम्ही सुद्धा आमच्या जीवनाकडे बघतो तर आमच्याही नकारात्मक बाजूच आम्ही जास्त करून बघतो.
We don't see at the positive.
आणि मग सकारात्मक बाजू किंवा ज्या चांगल्या जमेच्या बाजू आहेत त्या आम्ही बघतच नाही.
But one thing Lord has taught me.
पण एक गोष्ट देवानं मला शिकवली
I really thank God for that.
आणि मी खरंच देवाला त्याबद्दल धन्यवाद देतो.
I understand this, that we all are weak. We all have weaknesses.
आणि मग ही गोष्ट मला लक्षात आली की आम्ही प्रत्येक जण आमच्यामध्ये कमतरता ह्या आहेत.
But I love to see in people's life what are the good things, the positive things are, the best things are there.
आणि मग ज्यावेळेस आपण इतरांच्या जीवनामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी ज्या आम्ही बघतो
I like that.
आणि मला ते आवडतं
I adopt that.
आणि मी ते माझ्या जीवनामध्ये मी स्वतःमध्ये ते ग्रहण करतो आणि मी त्याचं कौतुक करतो.
I appreciate that. See, God has blessed each and everyone with a different, uh, characters,
आणि देवानं प्रत्येकाला एक वेगळं व्यक्तिमत्व देऊन आशीर्वादित केलेलं आहे.
different talents,
वेगवेगळे अ, त्यांना गुणधर्म, गुण कौशल्य दिलेलं आहे.
So each one, uh, God has blessed with, with a divine purpose.
आणि प्रत्येकाला देवाने एक अद्भुत अशा गोष्टींसाठी देवानं त्याला आशीर्वादित केलेलं आहे.
Maybe some things I have good things
मग कदाचित माझ्यामध्ये काही चांगली गोष्ट आहे आणि दुसऱ्यांमध्ये कदाचित ती नसेल,
and others may not have. But some things are good in other person
पण काही गोष्टी त्या दुसऱ्यांच्या मध्ये असतील
which I don't have.
आणि जे माझ्यामध्ये नसेल.
So when we see good things in other people's life, we need not to be jealous and hate that person for which we don't have.
आणि मग ज्यावेळेस एखाद्यामध्ये आम्ही चांगल्या जमेच्या बाजू बघतो त्यावेळेस मग त्याच्यावरती ईर्ष्या करून त्याच्या त्या व्यक्तीबद्दल द्वेष करण्याची गरज नाही. कदाचित ते गुण आमच्यामध्ये नाही आहेत.
So if God can use weak people, God can use you and me also.
आणि मग जर देव जर अशा कमतरता असलेल्या लोकांना उपयोगामध्ये आणू शकतो तर तो तुम्हाला आणि मला देखील आणू शकतो.
If you look at people's life negatively, you'll find more negative things.
जर आम्ही लोक आणि जर आम्ही नकारात्मक दृष्टिकोनातून आम्ही लोकांच्या जीवनाकडे पाहिलं तर आमच्या त्यांच्यामध्ये आम्हाला जास्त नकारात्मक गोष्टी दिसतील आणि आम्हाला जास्त एक द्वेषाची भावना निर्माण होईल.
I, but I thank God.
पण मी देवाला धन्यवाद देतो,
God has helped me to see good things in people's life.
पण देवानं मला कृपा पुरवली की लोकांच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी पाहण्यासाठी आणि त्यांच्या पुष्कळशा अशक्तपणामध्ये
In their many weaknesses, God has chosen them.
आणि देवानं त्यांना निवडलेलं आहे.
Now look at our life.
आणि आपल्या जीवनाकडे बघा,
We have a lot of weaknesses,
आमच्यामध्ये सुद्धा पुष्कळशा कमतरता आहे, पण देवानं आपल्याला निवडलेला आहे.
but God has chosen us. So today, whatever we are, whoever we are,
आणि आज जे कोणी आम्ही आहोत
it is God who has chosen us.
देवानं आम्हाला निवडलेला आहे.
If God chose such a weak person like Elijah,
जर देव एलियासारख्या व्यक्तीला निवडू शकतो,
God has chosen you and me also.
देव तुम्हाला आणि मलाही निवडू शकतो.
We are not here by accident. We know God today, not because of accident, just, oh, we are born in Christian, so no, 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 no.
आणि मग आज अपघातानं आम्ही देवाला ओळखलेलं नाहीये. आज चला ख्रिस्ती परिवारामध्ये जन्माला आलो म्हणून नाही, असं नाहीये.
God's word says that it is not we have chosen God, but God has chosen us.
आणि देवाचं वचन आम्हाला सांगतं की आम्ही त्याला निवडलेलं नाही, पण त्यानं आम्हाला निवडलेलं आहे.
So when God has called us,
आणि म्हणून ज्यावेळेस देवानं आम्हाला पाचारण केलेलं आहे, आणि एक वचन आम्ही वाचूया,
let us read one verse, First Corinthians chapter one
पहिले करिंथ त्याचा पहिला अध्याय
and verse twenty-six to twenty-eight.
आणि सव्वीस ते अठ्ठावीस वचन.
First Corinthians chapter one, verse twenty-six to twenty-eight.
पहिले करिंथ त्याचा पहिला अध्याय सव्वीस ते अठ्ठावीस वचन.
For ye see your calling, brethren, how that not only many wise men after the flesh, not many mighty, not many noble are called, but God hath chosen the foolish things of the world to confound the wise, and God hath chosen the weak things of the world to confound the things which are mighty, and, and, and base things of the world and the things which are despised hath God chosen. You and things which are not, to bring to naught things that are.
तर बंधुजन हो, तुम्हास झालेले पाचारणच घ्या. तुमच्यामध्ये जगाच्या दृष्टीने ज्ञानी, समर्थ, कुलीन असे पुष्कळजण नाहीत, तरी ज्ञानास लाजवावे म्हणून देवाने जगातील जे मूर्खांचे मूर्खपणाचे ते निवडले आणि जे बलवान ते लाजवावे म्हणून देवाने जगातील ते दुर्बळ ते निवडले आणि जगातील जे हीनदीन, जे धिक्कारलेले व जे शून्यवत अशांना देवाने ह्याकरिता निवडले की जे आहे ते त्याने रद्द करावे.
Dear people of God, very this word is very wonderfully, uh, you know, clear. It makes us clear
आणि हे वचन खूप स्पष्टपणे आम्हाला सांगतं.
that our calling, look at our calling.
आणि आपलं जे पाचारण आहे त्याच्याकडे बघा.
We all are not wise and, you know, we are highly educated. Many are there, but still may, most, many of us are not.
आणि आम्ही कोणी खूप ज्ञानी असे नाही आहे, खूप शिकलेले आहेत पुष्कळजण, पण बरेचसेच नाही आहेत किंवा स अगदी कलाकौशल्याने भरलेले समर्थ असे आम्ही नाही आहोत.
But seven, twenty-seventh verse says that, but God had chosen the foolish things of the world to confound the wise.
आणि पण देवानी तर वचन आम्हाला सांगतं की पण देवानं जे जे जगातले जे मूर्खपणाचे ते निवडले आणि जेणेकरून त्यांना जे ज्ञानी आहेत त्यांना लाजवावं
Those who are weak things, God chose to confound the things which are mighty in the world.
आणि मग जे बलवान आहेत त्यांना लाजवण्यासाठी दुर्बळांची निवड केली.
The base things of the world and the things which are despised hath God chosen us.
आणि मग जे जगाच्या दृष्टिकोनातून शून्यवत अशांना देवानं निवडलं.
twenty-eight.
In the world, if you look at the world, we, we are zero.
आणि मग जगाच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाहिलं तर आपण शून्य आहोत,
But God has chosen us.
पण देवानं आपल्याला निवडलेलं आहे.
I can say I had many, as I said, I had many zero things.
आणि मी म्हणू शकतो माझ्या जीवनामध्ये पुष्कळसे शून्य आहे,
But God chose me.
पण देवानं मला निवडलं.
So when Jesus came into my life,
ज्यावेळेस येशू माझ्या जीवनामध्ये आला
He gave the value to all those zeros.
आणि त्याने त्या सर्व शून्यांना किंमत दिली.
I, I could see before coming to Christ was only failures, failures, failures.
आणि मग प्रभूकडे येण्याच्या आधी मी माझ्या जीवनाकडे पाहिलं तर फक्त अपयश, अपयश आणि अपयशच होतं.
I now I get amazed that, you know, God wonderfully, after I came to Him, the meaning has come to my life.
आणि मग मी आश्चर्यचकित होतो ज्यावेळेस मी प्रभूकडे आलो त्यानंतर प्रत्येक गोष्टीला माझ्या जीवनामध्ये एक अर्थ मिळाला.
He is a potter and we are clay in His hands.
आणि तो कुंभार आहे आणि आम्ही त्याच्या हातामध्ये माती आहोत.
And in this earthen vessel, He has deposited His gifts and the Holy Spirit and the power.
आणि मग ह्या मातीच्या भांड्यामध्ये त्यानं त्या पराकोटीचं सामर्थ्य ओतलेलं आहे, त्याचे पवित्र आत्मा त्यानं ओतलेला आहे, त्याच्या दा जे वेगवेगळे दान आहेत ते त्यानं दिलेले आहेत, त्याचं शक्ती त्यानं आम्हाला दिलेली आहे.
The way God has used and been using, I get amazed. See, that's our God.
आणि मग जसा परमेश्वर त्याचा उपयोग करून घेत आहे आणि करत आहे, मी आश्चर्यचकित होतो की हे देवाचं काम आहे.
So in Elijah's life,
आणि एलियाच्या जीवनामध्ये
though he had many weaknesses,
जरी त्याच्या जीवनामध्ये पुष्कळशा कमतरता होत्या,
one thing he understood was,
एक गोष्ट त्याच्या लक्षात आली ती म्हणजे
God who liveth, the Yahweh lives.
आणि परमेश्वर हा जिवंत आहे.
And today we need to know the same thing, that our God is a living God.
आणि आम्हाला हीच गोष्ट आज समजण्याची गरज आहे की आमचा देव हा जिवंत देव आहे.
Don't look at ourselves, who we are, what I am.
आणि मग स्वतःकडे बघू नका आपण कोण आहे, मी कोण आहे.
Don't look at our weaknesses, our failures in your life.
आणि मग आमच्या जीवनामधलं जे अपयश आहे त्याकडे बघू नका.
The Elijah was known as a major prophet.
आणि एलिया हा एक प्रमुख संदेष्टा, मुख्य संदेष्टा म्हणून त्याच्याकडे पाहिलं जायचं.
Though he had many weaknesses,
जरी त्याच्यामध्ये पुष्कळसा अशक्तपणा होता,
but God chose him and made him a big uh, big prophet.
पण देवानं तरी त्याला निवडलं आणि त्याला एक चांगला मोठा संदेष्टा बनवलं.
Now today you may be seeing many things, weak things, failures, negative things in your life.
आणि मग आज कदाचित तुमच्या जीवनामध्ये पुष्कळसा अपयश, नकारात्मकता, निराशा तुम्ही पाहत असाल.
But if you believe in God, that our Yahweh God liveth,
पण जर तुम्ही देवावर विश्वास ठेवला आणि आमचा देव परमेश्वर याहवे प्रभू जिवंत आहे आणि जर
and if you believe in Him and we dedicate our life unto Him,
आणि आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आपलं जीवन त्याला समर्पित केलं
now we saw good things, strength things in his life, that he was an obedient person.
आणि आम्ही त्याच्या जीवनामध्ये आम्ही पाहिलं की तो एक आज्ञाकार आज्ञापालन करणारा व्यक्ती होता
The he, that man, that he trusted God.
आणि तो असा व्यक्ती होता ज्याने देवावर विश्वास ठेवला.
That's why God chose him and used him mightily for his glory.
आणि म्हणून देवाने त्याला निवडलं आणि एक अद्भुत रीतीने त्याच्या गौरवासाठी त्याचा उपयोग केला.
Now today you may be seeing many weaknesses, failures in your life.
आणि कदाचित आज तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पुष्कळशे जे कमतरता आहे पाहत असाल,
But I want to encourage you, like Elijah,
पण मला तुम्हाला उत्तेजन करू द्या. आणि एलिया समान
though he had many weaknesses in his life,
जरी त्याच्या जीवनामध्ये पुष्कळसा अशक्तपणा होता
he trusted God. He had faith in God
आणि त्याने देवावर विश्वास ठेवला, त्याचा विश्वास देवावर मजबूत होता
that God liveth. He is a living God.
आणि देव जिवंत आहे, तो जिवंत परमेश्वर आहे.
And whatever God told him, he was so obedient unto him.
आणि जे काही देवानं त्याला सांगितलं त्या प्रत्येक गोष्टीचा परिपूर्ण आज्ञापालन त्यानं केलेलं आहे
He was so dedicated to God.
आणि देवाला पूर्ण समर्पित असं तो होता.
Because of his dedication and obedience unto God
आणि त्याच्या आज्ञापालनानं आणि देवाच्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवण्यामुळं आणि जो विश्वास त्याचा देवावर होता
and the faith in God, God honored his words.
आणि देवानं त्याच्या शब्दांचा आदर केला
He prayed and three and a half years no rain.
आणि त्याने प्रार्थना केली आणि तीन साडेतीन वर्ष पाऊसच आला नाही.
He prayed and he brought the fire from heaven.
आणि त्याने प्रार्थना केली आणि त्याने स्वर्गातून अग्नी खाली उतरवून आणला.
How he could do that?
आणि ते कसं करू शकला तो?
His faith in God.
आणि असा विश्वास जो देवावर होता.
I want to encourage you, whatever situation you may be going through today.
आणि मग मी तुम्हाला उत्तेजन करू इच्छितो ज्या काही परिस्थितीतून तुम्ही आज जात असाल.
I don't know why God has given me this word. I don't, I'm not going to go further today. But I want to speak to you that Jesus, God loves you very much.
आणि मला माहित नाही की देवानं तुम्हाला हे वचन मला का दिलं, मी इथून पुढे जाणार नाही पुढच्या ह्याच्यामध्ये, पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगू दे की देव तुमच्यावर खूप प्रेम करतो.
Don't look at your failures.
तुमच्या अपयशाकडे लक्ष देऊ नका, तुमचा अशक्तपणा ज्या तुमच्या कमतरता आहेत त्या पाहत बसू नका, देवाकडे बघा.
Don't look at your weaknesses. Look at God. The God, the Yahweh God, the liver.
आणि जो जिवंत या परमेश्वर याहवे परमेश्वर आहे, जो जिवंत आहे, त्याच्यावर विश्वास ठेवा.
Have Faith in Him. You know, they that looked upon Jesus, they looked upon God, they are never, never, ever put to shame.
आणि म्हणजे परमेश्वराकडे बघतात, ते येशूकडे बघतात, ते कधी कधीच लज्जित वंचित होणार नाही.
I trusted God in, and I gave, dedicated my life in nineteen eighty-five.
आणि मी येशूवर विश्वास ठेवला आणि एकोणीसशे पंच्याऐंशी ला मी माझं जीवन त्याला समर्पित केलं.
I had a lot of trials, tribulations, you know, a lot of struggles in my life.
आणि माझ्या जीवनामध्ये पुष्कळसा त्रास, पुष्कळशा चढ उतार होते, समस्या होत्या.
But I said, Lord, because I knew my God, He liveth.
आणि मग मी एकच गोष्ट देवाला म्हणालो की प्रभू, मी माझा जो देव जो जिवंत आहे, मी त्यावर विश्वास ठेवत आहे.
As in nineteen eighty-five,
जसं एकोणीसशे पंच्याऐंशी ला
as I experienced His awesome presence,
जसं त्याच्या अद्भुत उपस्थितीचा अनुभव मी घेतला
I said only one thing to my God.
आणि एकच गोष्ट मी देवाला म्हणालो,
God, if it is you, I just want you, nothing else of this.
आणि देवा जर हे तू आहेस तर मला फक्त तू हवा आहेस, दुसरं काही नको.
And I took hold of His life.
आणि मग त्याच्या त्या शब्दांचा, त्या वचनाला मी धरून राहिलो
I just dedicated my life to God.
आणि माझं जीवन मी देवाला समर्पित केलं
I trusted in Him.
आणि मी त्याच्यावर विश्वास ठेवला.
God is so faithful.
देव खूप विश्वसनीय आहे
Till this moment, God has brought me thus far.
आणि आजच्या क्षणापर्यंत देवाने इथवर मला आणलेलं आहे
God has blessed me with many blessings.
आणि पुष्कळ आशीर्वादाने देवाने मला आशीर्वादित केलेला आहे
He has blessed me with many spiritual blessings.
आणि पुष्कळ आत्मिक आशीर्वादाने त्याला मला आशीर्वादित केलेला आहे.
And God has been so good.
आणि देवानं खूप सुंदर चांगलं काम माझ्या जीवनामध्ये केलेलं आहे.
In spiritual life, I am completing this February, April, forty years of my spiritual life.
आणि ह्या आत्मिक जीवनामध्ये चाळीस वर्ष मी एप्रिलमध्ये पूर्ण करत आहे.
And by the grace of God, yesterday I completed fifty-seven years.
आणि प्रभूच्या कृपेने काल मी सत्तावन्न वर्ष वयाची कंप्लीट केलेली आहे.
God added one more year, one more day in my life.
आणखीन एक दिवस, आणखीन एक वर्ष माझ्या जीवनामध्ये देवानं आवडलेलं आहे.
It is only because of my God.
आणि हे फक्त आणि फक्त माझ्या देवामुळं आहे.
Otherwise, I tell you, dear people of God, I would have been dead long, long time back ago.
पण मला एक सांग, देव जर देव जर माझ्या जीवनामध्ये नसता तर पुष्कळ आधीच मी मरून गेलो असतो
I would have not seen these days.
आणि हे दिवस मी पाहू शकलो नसतो.
I want to tell you, God has chosen you.
मला तुम्हाला सांगू द्या, देवाने तुम्हाला निवडलेलं आहे.
He has got better and beautiful plans.
सुंदर आणि चांगले उद्देश आणि योजना त्याच्याकडे तुमच्यासाठी आहे.
As Elijah had many weaknesses in his life,
आणि जसे एलियाला पुष्कळशा कमतरता त्याच्या जीवनामध्ये होत्या, पण त्याने देवावर विश्वास ठेवला
but he trusted God. He was obedient unto God's word,
आणि त्याने देवाच्या वचनाचं आज्ञापालन केलं
and he was dedicated to God.
आणि त्याने देवाला आपलं जीवनाचं समर्पण केलं.
God lifted him up.
देवाने त्याला उचललं
God honored his words.
आणि देवाने त्याच्या शब्दांचा आदर केला.
He prayed and God Stop the rain. He prayed, God sent the rain.
आणि ज्यानं प्रार्थना केली देवानं पाऊस थांबवला, त्यानं प्रार्थना केली देवानं पाऊस पाठवला.
He prayed, and the fire God sent from heaven to the earth to burn that sacrifice.
त्यानं प्रार्थना केली आणि ते यज्ञ भस्म होण्यासाठी देवानं स्वर्गातून अग्नी पाठवला.
Elijah was the same person like you and me.
आणि एलिया तुमच्यासारखा आणि माझ्यासारखाच एक व्यक्ती होता.
If God can use Elijah,
जर देव एलियाला उपयोगामध्ये आणू शकतो,
if God can use like me person,
जर माझ्यासारख्या व्यक्तीला देव उपयोगामध्ये आणू शकतो,
definitely God can use you.
नक्कीच देव तुमचा देखील उपयोग करू शकतो.
I want to encourage you.
मला तुम्हाला उत्तेजन करू द्या.
Three things.
तीन गोष्टी.
Have faith in God.
देवावर विश्वास ठेवा,
Dedicate your life totally unto Him.
संपूर्णपणे आपलं समर्पण देवाला करा आणि देवाच्या आज्ञेचं पालन करा.
Be obedient unto Him. Know that our God, He liveth.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या की आपला देव हा जिवंत आहे.
As you walk your faith life with God,
आणि जसं तुम्ही विश्वासाचं जीवन आपल्या देवाबरोबर चालाल
God will walk with us.
आणि देव आपणाबरोबर चालेल
He will never let us down.
आणि तो कधीच तुम्हाला खाली पाडणार नाही.
Amen.
आमेन.